हे तालुक्याला करायचं आहे आणि सहाय्यक अधीक्षक म्हणजे सहाय्यक अधीक्षक पदाऐवजी अधीक्षक हे पद मंजूर करावं अशी आमची मागणी आहे. नंतर जे सेवा प्रवेश नियम आहे लिपिक संवर्गाचे ते सुधारित करून मिळावे. वरिष्ठ लिपिक पद हे 100% पदोन्नतीने भरावे आणि जे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी यांचे पूर्वी पदं 100%ने पदोन्नतीने भरली जात होती, ती नंतर 50%, 50% याप्रमाणे केलेली आहेत. ती आम्हाला 75% पदोन्नतीने आणि 25% सरळ सेवेने अशी पाहिजे. नंतर लिपिकांचा सर्वात मोठा आणि मागणी असलेला आमचे प्रश्न असा आहे का तो वेतन त्रुटी त्यांची ही दूर झाली पाहिजे आणि लिपिकांची पदं ही तात्काळ भरली गेली पाहिजे.
आपण कुणाला निवेदन दिलं आज?
आम्ही इथं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहे, जमलेलोच आहे.
आपल्या संघटनेचं नाव, संघटना?
कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटना, महाराष्ट्र राज्य कृषी लिपिक संवर्ग संघटना.
जर तुमच्या काही झालं तर पुढे काय पाऊल उचलणार आपण?
आम्ही 26पासून आमचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचा आज चौथा टप्पा कामबंद आंदोलनाचा आहे, तो आजपासून सुरू झालेला आहे. यात आम्ही पूर्ण काम बंद केलेलं आहे.
किती दिवस काम बंद असेल?
हे बेमुदत राहणार आहे सर, जोपर्यंत आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय होत नाही.